लाडकी बहिणी योजनेसाठी सामाजिक न्याय विभागातील अनुसूचित जाती घटकांसाठीचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे आणि त्यामुळे यावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतील पात्र महिलांना मे महिन्याचे पैसे देण्यात येत आहेत त्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आल्याची माहिती आहे आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागांचा एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाख कोटींचा निधी महिला व बाल विकास खात्याकडे वळवण्यात आला आहे सामाजिक न्याय विभागाला गेल्या पाच वर्षांच्या तुलनेमध्ये यावर्षीची सात हजार तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी कमी मिळाला आहे तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यासाठी सरकारकडून इतर विभागांच्या निधीला कात्री लावण्यात येतोय बातमी पाहूयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या शिवा या यांचा तीनशे बावन्नवा राज्याभिषेक दिन सोहळा तारखेनुसार आज किल्ले रायगडावर मोठ्या उत्साहात पार पडतोय या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी रायगडावर काल रात्रीपासूनच जमायला सुरुवात केली आहे या सोहळ्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीमध्ये नगारखाना इथे ध्वजारोहण होणार आहे आणि त्यासाठीच आता संभाजी राजे हे रायगडावर दाखल झालेले आहेत थेट दृश्य आपण पाहतोय शिवगर्जनांनी संपूर्ण रायगड किल्लात गुमदुमलेला आहे शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी अनेक कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेले आहेत राज किल्ले रायगडावर मोठ्या उत्साहात छत्रपती शिव... शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नवा राज्याभिषेक दिन सोहळा साजरा होतोय आणि या सोहळ्यासाठी राजे छत्रपती हे उपस्थित आहेत नगारखाना इथे ध्वजारोहण त्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसद्रेवरील सिंहासनारूढ पुतळ्याला सुवर्ण अभिषेक घालण्यात येईल सध्या किल्ले रायगडावरची ही थेट दृश्य आपण पाहतोय किल्ले रायगडावरती राज सद्रेमध्ये आता आपण आहोत आणि राज सद्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा करण्यासाठी असंख्य शिवभक्त इथे आलेले आहेत मात्र राज मुख्य मार्गावरती आपण इथे पाच असाल शिवकालीन जे शस्त्र असले आहेत ते घेऊन इथे धारकरी उभे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत माले असतील तलवारे असतील धोप असतील त्याचबरोबर तिथे तुराडी असतील असे सर्व शस्त्र घेऊन इथे धारकरी उभे असलेले आपल्याला दोन्ही बाजूला पाहायला मिळतात कृतक आपण इथे पाहतोय दानपट्टा घेऊन देखील इथे इथे मावळे जे उभे असलेले पाहायला मिळतात शिवकालीन वेशभूषेमध्ये हे सर्व मावळे इथे आपल्याला उभे आहेत शिवराज्याभिषेक सोहळा शिवराज्याभिषेक सोहळ्याला मानाचा मुजरा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना तिथे दे आलेले आहेत दरवर्षी शिवराजक्ष सोहळ्याला तिथे आपण इथे पाहतो सर्व तारकर जे आहेत ते इकडे येत असतात आपण या सर्व तारकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं ते दाखवूया आपल्या सोबत इथले प्रमुख धारकरे आहेत त्यांची शिकूल तुमच्या हातामध्ये तलवार ठोप आहे हातामध्ये भाला आहे काय सांगाल संपूर्ण तुमच्या संघामध्ये प्रथमचा सर्वांना जय शिवराय आज आपल्या महाराजांचा तीनशे बावन्न राज्याभिषेक सोळा पार त्या त्यानिमित्ताने आम्ही मावळ्यांच्या वेषामध्ये आज तुम्हाला इथे बघतो दिसतोय त्याबरोबर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ऐतिहासिक शस्त्र आज आपण इथे घेऊन आलेलो आहे त्याचबरोबर माझ्या हातामध्ये आता तुम्ही बघताय हा भाला हा भाला वेगळ्या प्रकारचा तुम्हाला दिसतोय या भाल्याचं नाव आहे कल्पा भाला हा साधारणतः दरबारी भाला हे दरबारी जे सेवक होते ते रक्षणासाठी अशा प्रकारचा भाला होते त्याचबरोबर माझ्या आता तुम्ही बघताय शोषण पत्ता जशी आपल्याला धोप तलवारीला सरळ धार असते तलवारीला वक्र धार असते त्याप्रमाणे ह्याला उलट्या प्रकारची धार असते असा शोषण पत्ता त्याचबरोबर आपण इथे बघतो विटा आणलेला आहे त्यानंतर अंतर्बक्र कुराड म्हणजे त्याला आपण विशी कुराड पण म्हणतो त्याचबरोबर ही बघा आपण धोप बनतोय त्याबरोबर संशर आणलेली आहे त्याचबरोबर आपण आपलं जे राज्यशास्त्र दान पडतात ते देखील आणलेलं आहे तर वेगवेगळ्या प्रकारचे ढाली आज आपल्याला इथे बघायला मिळतील आज या, या सोहळ्याच्या प्रसंगाने आज एक वेगळं स्वरूप म्हणजे कि या राजांच्या आपल्या राज्याभिषेका निमित्त या शस्त्रांचा आग देखील आज अभिषेकचा आपल्या बघायला मिळतो की नेत्याच्या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी हे सर्व धारकरी शिवकालीन वेशभूषेमध्ये तिथली शिवकालीन शस्त्र घेऊन आलेले आहेत राजसदरेमध्ये मानाचा गुजरा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना आज शिवराज्याभिषेक सोहळा आहे आनंदाचा सोहळा आणि आनंदाच्या सोहळ्यामध्ये तत्कालीन शिवकाळ कसा होता आज जिवंत करण्यासाठी हे सर्व धारकरी या सदरेमध्ये किल्ले रायगडावरती आलेले आहेत व्हिडिओ जर्निस्ट रमेश वटस उदय जाधव न्यूज लोकमत किल्ले रायगड सागीर आला शागीर खाती सिंगर जो हा सागीर आला शागीर खात महाराष्ट्राचा आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा होतं त्याच्या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी हजारोच तर लाखोंच्या संख्येने शिवभक्त किल्ले रायगडावरती आलेले आहेत आपण आहोत किल्ले रायगडावरच्या होळीच्या माळावरती आपण इथे समोर पाच सार होळीचा माल जो आहे तो शिवभक्तांनी अक्षरक्षा फुलून गेलेला आहे पाय ठेवायला देखील जागाने एवढी फाट गर्दी जी आहे या होळीच्या माळावरती सभोवतरी आपल्याला संपूर्ण दिसून येत आहे आणि याच गर्दीचं नियोजन करण्यासाठी पोलिसांनी देखील विशेष नियोजन जे आहे ते केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय येणे जाण्यासाठी दोन वेगवेगळ्या मार्गिका ज्या आहेत त्या इथे केलेल्या आपल्याला पाहायला मिळतंय तसंच होळीच्या माळावरती इथे जेव्हा मैदान खेळ होतील तेव्हा देखील कुठलाही गर्दी होऊन मोठा अनुचित प्रकार घडून यासाठी पोलीस बंदोबस्त आहे मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आहे समोर आपण नियंत्रण कक्ष असाल संपूर्ण किल्ले रायगड परिसरामध्ये जवळपास अधिक नियंत्रण कक्ष जे आहेत ते निर्माण करण्यात आलेले आहेत पायरी मार्गाने जे वरती येतात शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी त्याचबरोबर रोपेने जे येतात त्यांच्यासाठी देखील वेगळे नियंत्रण कक्ष जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत सर्वतरी आपण पाहत असाल इथे आपल्या साऊंड सिस्टमच्या द्वारे देखील संपूर्ण नियोजन जे आहेत ते पोलीस इथे जाहीर करताना निवेदन करताना आपल्याला पाहायला मिळतात संपूर्ण बाजारपेठ जी आहे ती शिवभक्तांनी जी आहे ती ते फुलून गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि हा संपूर्ण रस्ता जो आहे जगदीश्वर मंदिराचा इथे जातो पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी समाधी आहे तिथे देखील अभिवादन करण्यासाठी शिवभक्त मोठ्या संख्येने जात असतात हा अस संपूर्ण किल्ले रायगड हा परिसर जो आहे लाखोंच्या संख्येने शिवभक्तांनी आज फुलून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आज किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे बावन्नावी हा शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो मोठ्या दिभागात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय नगारखाना असेल राज सदर असेल त्याचबरोबर होळीचा माळ असेल संपूर्ण परिसर जो आहे शिवभक्तांनी फुलून गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय जय भवानी जय शिवाजीचे नारे संपूर्ण किल्ले रायगडावरती दुमदुमताना आपल्याला पाहायला मिळतात व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटस उदय जाधव न्यूज एटी लोकमत किल्ले रायगड पुढची बातमी पाहूयात राज्यभर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय कोल्हापूरच्या न्यू पॅलेसवर शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येतोय श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांच्या उपस्थितीमध्ये पारंपरिक लवाजमयासह हा सोहळा संपन्न होतोय संभाजीनगर जिल्ह्यातील वेरुळ इथल्या मालोजीरावांच्या गढीवर सोहळा संपन्न होतोय तर पालकमंत्री शिरसाठ हे सुद्धा या सोहळ्यात सहभागी झालेत तर तिकडे नागपुरातील शिवाजी पुतळा चौक शिवतीर्थ महाल इथे शिवराज्याभिषेक सोहळा होतोय महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली लाडकी बहिणी योजनेसाठी सामाजिक न्याय विभागातील अनुसूचित जाती घटकांसाठीचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे आणि त्यामुळे यावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते मुख्यमंत्री लाडकी वहिणी योजनेतील पात्र महिलांना मे महिन्याचे पैसे देण्यात येत आहेत त्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आल्याची माहिती आहे आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागांचा एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाख कोटींचा निधी महिला व बाल विकास खात्याकडे वळवण्यात आलाय सामाजिक न्याय विभागाला गेल्या पाच वर्षांच्या तुलनेमध्ये यावर्षीची सात हजार तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी कमी मिळालाय तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यासाठी सरकारकडून इतर विभागांच्या निधीला कात्री लावण्यात येतोय